जास्त बोलता येत नाही, पाय थरथरायला लागले.
तुमच्या नजरा तिच्याकडे कधी आदरांना वळणार का?
आंघोळ करायचं काही प्लॅनिंग नव्हतं, आम्ही ॲज अ गेस्ट म्हणून आलोय. म्हणा
आलो आंघोळ करायसाठी. ये मत
आमच्या सोबत कोण येणार होतं तर आलेले आहे.
आणि आज आमच्या तिघांचा लुक कसा वाटतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
So hey guys, welcome, good afternoon and कसं काय, आम्ही कुठं चाललोय हे तुम्हाला दिसेलच लवकरच. आम्ही सगळे रेडी झालोय. प्रतीक पण आलाय आज. प्रतीकला लांबून बोलून घेतली गावाकडनं. अतुल इकडे रेडी झालं, विहान सोडत नाही आम्हाला, मी येणार मी येणार म्हणून. तिकडे दीदी थांबले, इकडे सिया पण आहे. म्हणजे आम्ही तिघं चौघं जण जाणार आहे, ह्याने तिघं थांबणार आहेत. तर काहीच गाडी पण बुक केली, हे सागर थ्रू केले आम्ही. सागर काय येऊ शकला नाही, पुण्यात आहे, तो पण येणार होता पण नाही, तो पुण्यात असल्यामुळे.
आणि आज आमच्या तिघांचा लुक कसा वाटतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
तो सगळे अजून कोणतरी एक येणार आहे, तुम्हाला तिथंच दाखवतो आल्यानंतर. गाईज आम्ही आता बसलोय गाडीमध्ये, जस्ट आता निघतो आणि आम्ही तिथे गेल्यावर भेटतो तुम्हाला. आम्हाला घ्यायला आल्यात बघा, आता त्यांनी म्हणले आपल्याला एसी लावल्या, पण आम्हाला गाडी सहन होत नाही, उमचाळते, त्यामुळे एसी लावून दरवाजा ओपन केले. नाही विंडो जवळचाच पडलाय
तरी पण मळमळते.
तरी होते ना मळमळ चळमळ चळमळ टळमळ. प्रत्येक इथं मागं बसलाय. सो चला, आमच्या सोबत कोण येणार होतं तर आलेले आहे सायली, सायली पवार. तुम्ही तर ओळखत असणार, इंस्टाला व्हिडिओ बघत असणार, आता युट्यूबला पण चांगलाच जल्लोष मचवला तिनं. तर आज आमच्यासोबत आम्ही सगळेच गेस्ट आहे, सायली, अनन्या, मी, अतुल, आमच्याबरोबर आमच्याबरोबर प्रतीक पण आहे. तर चला आता निघूया, लेट झाले.
Thank you, thank you so much.
नजरा तिच्याकडे कधी आदरांना वळणार का? आणि दादा हो, तुझ्या कपड्यांना ते शिवाजी महाराजांच्या विचारांना मान, म्हणजे शत्रूच्या फुलीतही फुला बदल.
यांना तर तुम्ही ओळखतच असाल. प्लीज welcome, जोरदार टाळ्या यांच्यासाठी. ही पूर्ण टीम जी आहे ना धमाल करत असते इंस्टाग्राम वरून, त्याला फेमस झाला आणि कसे बनवता तुम्ही इतके छान छान भारी भारी कॉन्टेंट, सो हे जाणून घ्यायला मला खरं तर आवडेल.
सगळ्यांना बघून मला thank you so much आम्हाला इन्व्हाइट केल्याबद्दल. बाय येतो आणि मला जास्त बोलता येत नाही, पाय थरथरायला लागणार एवढे जणांना बघून समोर. Thank you so much, तुम्ही पण आला, तुमचं प्रेम तर काय मिळत आहे. बस. माझं नाव अजय बंगाळे आणि तुम्ही व्हिडिओ बघतच असणार आहे, बघताय ना? Thank you so much. आता भेटायला पण आपल्याला प्रसंग आला, धरा आता याच्या पुढे.
आनंद दिला. मी अगदी म्हणा.
सरांना विनंती करतो की तुम्ही स्टेज की स्टेजवरनं खालचा फोटो घ्या.
माय एफ एमच्या ऑर्गनायझर
गाईज, आता आम्ही आलो इव्हेंटला. तुम्ही बघितला, सगळे फॅन्स सोबत आम्हाला भेटायचा, आमच्या फॅमिली बरोबर मिळाला वेळ.
तुम्हाला जमतं किंवा तुमच्या वन
आता हे आम्ही ठेवून येतो, ते आम्हाला गिफ्ट मिळाले.
आज माझ्या तर ऐकायला तुम्हाला जमलं, कारण तुम्ही एका टायमाला सातशे आणि आठशे.
माय एफ एम. तर गाईज, आता आम्हाला लागले भूक, तोंडावर दिसत असेल, पण इथं आता आम्ही ॲज अ गेस्ट आले, जेवायला कसं जाईल, घरी जाणार.
आम्हाला गिफ्ट पण मिळाले. आता या गिफ्ट मध्ये काय काय आहे ना ते आम्ही घरी जाऊन
ह्या तूप आहे, हे अनन्या चाटून खाते. आता बघितला आता कसं झाला इव्हेंट. आता स्टार्ट झाले, आधी आपण दिसते आता स्टार्ट झाले. अजून आम्ही आहे इथं. सबस्क्रायबर्स भेटले, भारी वाटलं त्यांना भेटून.
ते सगळे ब्लॉग पण बघत असणार.
आणि ज्यांनी मिस करतात त्यांना पण आपण लवकरच भेटू, काही टेन्शन नाही, कारण की आम्हाला खूप कमेंट आल्यात की फुल झाल्यावर तुम्ही सांगितलं आम्हाला. सो आता आम्ही जाणार आहे.
आणि आता नेक्स्ट कुठे यायचं असलं ना ते तुम्हाला अगोदरच
आम्ही अगोदर तरी हे आम्ही एक दिवस आधीच सांगितलेलं, तर लगेच टाकल्या टाकल्या फुल झाले आपलं. माहित ना, आपण टाकल्या टाकल्या फुल झालं.
आणि आज सायली पण सोबत आहे. आम्ही तीन वर्षानंतर भेटतोय.
आणि- तीन वर्षांनी.
तीन वर्ष नाही, मध्ये आपण पण झाले त्याला दीड वर्ष.
सो गाईज, आमच्यासोबत मगाशी तुम्हाला सांगितलं सायली पण आहे आणि आम्ही
अनन्यानं आज सकाळी बदाम खाल्लेले नाही, त्यामुळे समजून घ्या.
विसरले हा, त्यामुळे. आणि कसं आहे, आम्हाला जास्त ही पण बाहेर असते, आम्ही पण बाहेर असते, त्यामुळे शूटला असं वेळच भेटत नाही. सो आज आम्ही फुल शूट करणार आहे. करायचं ना?
एक नंबर व्हिडिओ तुम्ही बघून बघून दमाल आता.
एवढे व्हिडिओ करणार आहे. सो चला.
नाही नाही.
हे हत्ती बरोबर उंदीरचा फोटो.
ये मत.
सो गाईज, हे आहे आर जे प्रियंका आणि हे आहेत आर जे कल्याणी. वा, तुम्ही रोज ऐकत असणारच आहे यांना. आणि हे
आरजे अमोल, सकाळी सात ते बारा.
आर जे अमोल आणि ह्याने
मी अँकर आकांक्षा, मी सुद्धा ब्लॉग करते.
अरे वा वा.
माझ्याही चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आकांक्षा जोशी ब्लॉग असं माझ्या चॅनलचं नाव आहे.
चला, नक्की सबस्क्राईब करा. आणि आता आम्ही बसलोय जेवायला, कारण की भूक लागल्या आणि भूक लागल्यावर जेवतात. त्याच्यानंतर तुम्हाला अजून बघायला मिळणार आहे. ठीक आहे.
सो गाईज, तर आता आमचं झालं जेवण. नाही ना तुझं जेवण अजून जेवायला तर एन्जॉय करायला आले आम्ही.
जेवायला. आणि आता आम्ही सायलीला ढकलणार आहे.
तर गाईज मस्त मजा आली. सो आता इथं शूट करतो आम्ही शूट, आणि नंतर आम्ही पाण्यात पण जाणार आहे. सो गाईज आता आम्ही शूट करावं इकडे मागं लोकेशन बघू शकताय. एन्जॉय. असंच उतरले पाण्यात, कारण की कपडे चालले नव्हते आम्ही. त्यामुळे
फक्त सायलीने कपडे आणले, आम्ही कपडे नाही आणले. पाच रुपये द्या.
ए हिला कॉल ते व्हिडिओ बघितला होता का तिने विहिरीत उडी मारून टाकली.
कॉल येते मला. हा
हिला कॉल येते रे म्हणून जास्त करते आपल्याला कॉल.
हा काय झालं? जा प्रतीक, जा पटकन. अरे खोल नाही
खोल नाही, ब्लॉक चालू आहे.
सोनू, काय झालं बाळा? हा नाही तू
या इकडून अशी आहे आणि मला तू मारणार आहे ना. तर गाईज आता सगळेजण वल्ले झाल्यात अतुल सोडून, आणि आता चहा प्यायलो थंडीत. उन्हाळ्यात थंडी झाली आम्हाला.
आज आम्ही पूर्ण दिवसभर काय काय केलं सगळ्या ब्लॉग मध्ये तुम्हाला दिसणार आहे. ब्लॉग कंटिन्यू बघा.
दिसलंच ग, दिसलंच
हम्म, आईस्क्रीम एक नंबर जमलोय.
नाही. ऍक्च्युली काय झालंय, आम्ही कपडे आणले नव्हते आणि आम्हाला माहित पण सांगितलंच किती बदनाम.
फक्त सायलीने आणले होते.
तर आम्ही आणले नव्हते विचार करून.
घेऊन ये, घेऊन घ्या, घेऊन घ्या.
हे हे नाही तर काय ना, आम्ही कपडे आणले नव्हते आणि आम्ही आंघोळ करायचं काही प्लॅनिंग नव्हतंच. आम्ही ॲज अ गेस्ट म्हणून आलोय. आणि पण इथं सगळेजण माहोल बघितला आम्ही, आम्हाला
आम्ही आता गेस्ट आलोय, आंघोळ करायला आलो.
आम्ही आम्हाला राहू रोखवू शकलो नाही, उडी मारली. आणि प्रतीकनं आणि अतुल थांबलेले, प्रतीक शेवटला उडी मारला आणि आता वल्ला झालाय शेवटला.
आणि असला जबरदस्त डान्स केलाय आम्ही.
बडवल्यात मला.
तुम्हाला शॉर्ट लवकर येणार आहे म्हणून मी म्हणते लवकर सबस्क्राईब करा.
मजा पण आली.
आपले वन मिलियन लवकरच होणार आहेत. हम्म, परत परत नाही सांगणार मी.
चला लवकर सबस्क्राईब. सो गाईज चला भेटू आता थोड्याच वेळात. पहिले आता चालल्या, bye bye.
Bye bye, see you soon, miss you all.
<laughs> अरे वा,
Miss you too.
चलो प्रतीकला सोडले आता गाईज. प्रतीक बाय कर. अरे वा, सोहेल पण आलाय. सोहेल हाय कर. चला आज सोहेलचा मस्त. चला चला गाईज, तर आज ह्यांनी आम्हाला आणलं नेलं, खूप भारी आहे. तुमचं नाव सांगा. अरे वा, छान वाटलं.
हा, तर आम्ही आता कुठं पण गेलो तर गाडी बोलवू शकते.
कधीही मला कॉल करा.
चला आता ह्यांनी
कधी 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 तुम्ही मला कॉल केला ना, कधी रात्री बारा वाजता फोन करा, मला इकडे जायचं तिकडे जायचं, मी तुमच्यासाठी हजर राहणार.
चला गाय, आता आम्ही घरी आलोय आणि आता विहानला गिफ्ट देतो. विहान, एक घे तुला, एक घे.
कॅप कॅप आहे याच्यांची. हे तूप
हे वारणा दूधचं तूप आहे.
made from buffalo milk.
सियाला एक दिलं, विहानला एक दिलं गिफ्ट. आता ते दोघं खेळत राहू दे, काय करायचं ते.
काय आहे?
हे ग्लास आहेत. गाईज, खूप मजा आली, लईच भारी वाटलं आम्हाला. आम्ही सगळ्या आपल्या family, YouTube family, Insta family, Facebook फॅमिलीला भेटलो आणि तुम्ही तर बघितलं आमच्यासोबत सायली पण होती. आम्ही सगळेच एकत्र एन्जॉय केला, चांगलं वाटलं. तो आज दिवसभर ज्यांना ज्यांना आम्ही भेटलो, खरंच आम्हाला तुमच्यासोबत भेटून चांगलं वाटलं, फोटो काढले, चांगलं वाटलं. ज्यांनी ज्यांनी बघतात त्यांना thank you so much. मस्त वाटलं, असंच प्रेम राहू द्या. बाय. चला आजचा ब्लॉग आता इथंच एंड करू. I hope आजचा ब्लॉग आपला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Bye, good night, take care, काळजी घ्या.